गोपाल दादा.
तिफणी ग बाई तुनं कमाल केली, की तिफणी ग बाई तुनं कमाल केली आणि माती उकरून गर्भार केली. ही माझ्या आजोबाच्या तिपणीसाठी. कास्तकाराला आता उरला नाही वाली, की कास्तकाराला आता उरला नाही वाली आणि बिघाभर जमिनीसाठी तिफन महाग झाली. ही मॅडम तुमच्या या विद्रोही तिपणीसाठी आणि हुसे सरांच्या तिपणीसाठी तर सलाम. कविता सांगतो की ते चंद्रावरती गेले, की ते चंद्रावरती गेले आम्ही मातीसाठी वेडे, की ते चंद्रावरती गेले आम्ही मातीसाठी वेडे आणि मंगळाच्या पाण्याचे नाही सुटलेले कोडे. ते चंद्रावरती गेले आम्ही मातीसाठी वेडे, मंगळाच्या पाण्याचे नाही सुटलेले कोडे. या खोट्या आशेवर बाप सर भुलून गेला, या खोट्या आशेवर बाप सर भुलून गेला आणि पाणी पाणी म्हणून नुसता सरणावरती मेला, पाणी पाणी म्हणून नुसता सरणावरती मेला. अरे मलिन झाली गोदावरी, अरे मलिन झाली गोदावरी, मलिन झाली गंगा, की मलिन झाली गोदावरी, मलिन झाली गंगा आणि कास्तकाराचा पिंड गिळून जळते चंद्रभागा. या तुमच्या योजनेचे थोडे तरी पाणी दावा, या तुमच्या योजनेचे थोडे तरी पाणी दावा, नाहीतर अशा योजनांना उभी आग लावा, नाहीतर अशा योजनांना उभी आग लावा. धन्यवाद.